नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहे पावटं भात, पावट्याचा भात. म्हणजे आता हिवाळ्याचा सीझन आहे, त्यामुळं भाजी भाजीपाला भरपूर असतोय आणि ह्या दिवसात पावटा चांगला मिळतो छान. तर आपण आता पावटे भात करूया. की दोन वाट्या मी इंद्रायणी तांदूळ घेतलाय, धुवून घेतलाय, फक्त भिजत वगैरे घातलेला नाहीये, स्वच्छ धुवून घेतलाय. एक वाटी पावटा घेतलाय मी सोलून पाण्यात टाकलाय. एक कांदा चिरून घेतलाय लांबडा. दोन चमचे आपला गोडा मसाला घरीच केलेला आहे. एक तीन चार मिरच्या मोडून घेतल्या, कढीपत्ता, लसूण, कोथिंबीर आणि आता तिखट घालाय, तिखट आहे. तीन चमचे तेल घालते मी पातेल्यात. पातेलं गरम झालंय. मोहरी घालायची एक चमचाभर, जिरं, हिंग घालायचा अर्धा चमचा, कढीपत्ता, कांदा घालूया. कांदा थोडा परतून घ्यायचा आपल्याला.
कचरा.
कांदा भाजलाय, मिरच्या घालूया, लसूण घालायचा, थोडंसं परतून घेऊया आणि हळद घालायची. सगळं परतून झालेलं आहे आपला कांदा, मिरची, लसूण. आता ह्यात आपण पावटे घालूया. पावटे थोडं परतून घ्यायचे.
पावसात थोडं तयार करायचं असतं. आणि.
पावटे परतून झालेत. आता धुवून घेतलेला तांदूळ घालूया. तांदूळ आता जुना असतो, त्यामुळं तांदळाच्या डबल आपण पाणी घालायचं आहे. मी इकडं दोन दोन वाट्या तांदळाला चार वाट्या पाणी गरम करायला ठेवले, ते आपण घालणार आहे. तांदूळ थोडा परतून घेऊया आणि मग आता त्यात आपण गोडा मसाला आणि तिखट घालूया. गोडा मसाला घालणार असल्यामुळे मी जिरेपूड, धणेपूड वगैरे काय घालणार नाही, कारण त्याच्यामध्ये सगळं आहे.
तांदूळ परतून झाले, मसाला घालूया आणि एक चमचा तिखट घालते मी, आपलं लाल तिखट. मिरच्या घातल्या त्यामुळे देतानाच घालायचं आणि परतून घ्यायचं आहे परत. तांदूळ परतून झालाय. आता आपण पाणी घालायचं याच्यात, गरमच पाणी घालायचं. सगळं पाणी घातलंय मी, अजून आपण मीठ घातलेलं नाही याच्यात, मीठ घालायचंय. चांगलं व्यवस्थित हलवून घेऊया आणि मोठ चवीनुसार मीठ घालूया. मी मोठं मीठ घालते, तुमच्या अंदाजानं तुम्ही बारीक वगैरे म्हणजे तुम्हाला कसा अंदाज असेल ते घाला. आता हे एक उकळी आणायची आणि झाकून ठेवायची. भात आपला शिजत आलाय हो का. पाणी मी तेवढं घातलेलं त्याच्यावरच शिजलाय भात, मी काय पण वरनं पाणी घातलं नाही. पावटा पण शिजलाय आणि भात पण थोडासा मुरायला पाहिजे. आता आपण याच्यात तूप घालायचं आहे, एक दोन चमचे तूप घालूया आणि झाकून ठेवूया. भात आपला झालाय चांगला, हे बघा मग शिजलाय पण छान. मी गॅस बंद करून एक पाच मिनिटं मुरायसाठी ठेवलेला, पावटा पण शिजलाय. आता हे आपण ताटात काढून घेऊया. याच्यावर कोथिंबीर घालायची, वस वास मस्त सुटलाय. भात पावटे भात घेतलाय, त्याच्यावर कोथिंबीर, उडदाचे पापड भाजलेले, तुरीच्या डाळीची आमटी आणि तोंडी लावायला लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं आहे सॉरी, आणि गरम गरम भातावर तुपाची धार. अशा पद्धतीने तुम्ही ह्या सीझनला पावटे भात करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.